साताऱ्यातील मायणी येथील मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळा प्रकरणामध्ये आमदार जयकुमार गोरेंसह अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोरोना काळात मृत रुग्णांना जिवंत दाखवून पस्तीस लोकांचे पैसे हडपल्याचा आरोप करत दीपक देशमुख यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या प्रकरणात हायकोर्टाने सातारा पोलिसांना सखोल चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले. यावरून आता अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र आमदार जयकुमार गोरे यांनी हे सर्व आरोप फेटाळले असून असा कोणताही प्रकार मी केलेला नसल्याचं म्हटलंय.
जयकुमार गोरेनं इमाने इतबारे लोकांची सेवा केलेली आहे. दोनशे तर सोडा, पस्तीस तर सोडा, पण एकाही पेशंटचे जर जयकुमार गोरेनं मृत पेशंटचे पैसे घेतले असतील तर कोर्ट किंवा पोलीस जे सजा देईल ते जयकुमार गोरे घ्यायला तयार आहे, पण याचा सखोल तपास झाला पाहिजे.
Zee चोवीस तास.